Rama Agrotech, शेती तुमची, खात्री आमची.
कंपनीचे मी बरेचसे व्हिडिओ पाहिले, 2 वर्ष व्हिडिओ पाहत होतो.
बरोबर आहे.
मग तुमची मी व्हिडिओ पाहून सुरुवात केली. प्रत्यक्षात एक बाग पाहिली, एक बाग पाहिली प्रत्यक्षात.
प्रत्यक्षात पाहिलं.
आणि मग म्हणलं बा चालू वर्षी तुम्हाला पहिल्यापासून तुमच्या ताब्यात मी बाग देणार. 15 दिवसात इतकी चौकी निघाली तर म्हणजे काय अशी अतिशयोक्तीपणा आहे म्हणजे, आहे का नाही?
हा,
आता बदल मला कॅनोपीत बी बदल वाटला पूर्ण.
बरोबर.
हो,
हो, आणि तुम्हाला कळी निघाली म्हणजे कशी निघाली कळी? माझी निघाली का नर निघाले?
याच्यात 99% मादी कळीची.
तर मी गणेश देशमाने. आपण आता आज Rama Agrotech कंपनीच्या मार्फत प्रांजली कृषी यांच्या सहयोगाने आपण आज डाळिंबाला मार्गदर्शन करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, आपण आज मुक्काम पोस्ट आस्तगाव, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर या ठिकाणी आपण आज डाळिंबाच्या बागेवरती आज उभे आहोत. तर आज ह्या डाळिंब बागेला 2024चं पहिलं पाणी फोडले. तर आज या ठिकाणी ह्या बागेची परिस्थिती कशी आहे, आज या बागेला 15 दिवसामध्ये काय त्याला काय फरक वाटला आहे, आपण इथे शेतकरी जे आहेत प्रगतशील शेतकरी श्री सुरेश काळे सरांच्या आपण आज डाळिंबाच्या प्लॉटवरती आहे. तर आपण त्यांच्याकडून प्रतिक्रिया त्यांच्याकडून जाणून घेऊ की आपल्या ह्या बागेला त्यांना किती बदल वाटून आला आहे. चला आपण शेतकऱ्यांना भेटून घेऊ की त्यांची प्रतिक्रिया काय आहे.
नमस्कार.
नमस्कार. हां सर, आता आपली इथं शेतकरी मित्र आहे, त्यांना आपली ओळख करून द्या आणि आपल्या झाडाविषयी त्यांना थोडीशी आपली शेतकरी मित्रांना माहिती द्या.
मी आता तुमचे यूट्यूबला पाहिल्यानंतर व्हिडिओ पाहिले Rama Agrotech कंपनीचे मी बरेचसे व्हिडिओ पाहिले.
बरोबर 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 आहे.
2 वर्ष व्हिडिओ पाहतो तुमचे. किती?
बरं, 2 वर्ष.
2 वर्ष व्हिडिओ पाहिले आणि मग निर्णय घेतला की बुवा आपण आज एवढ्या बागेला मला 5-6 लाख रुपये खर्च येतो.
हां, करता येतं, बरोबर आहे.
कसा लेबर आहे, छाटणी आहे, बेसल डोस आहे, ह्या पूर्ण बागेला एवढा 6-7 लाख रुपये मला खर्च येतो.
आहे आहे, करता येतं, बरोबर आहे.
आणि बुवा डेअरिंग करावं का नाही बुवा हे जैविकला, ह्या धर्तीने मी प्रयत्न करीत राहिलो.
आहे ना, बरोबर आहे ना.
इथं पहा, हे व्हिडिओ पहा, ते व्हिडिओ पहा. मग तुमची मी व्हिडिओ पाहून सुरुवात केली.
बरोबर
सुरुवात केल्यानंतर गेल्या वर्षी तर मी इतका भयानक याच्या तेल्या होता की चालू वर्षी मी बाग काढणार होतो.
बरोबर आहे.
तुमची बाबुर्डी घुमटमध्ये आपली भेट झाली.
घुमटमध्ये भेट झाली.
मी बाबुर्डी घुमटमध्ये सर्वात भगत सरांच्या तिथं ते भेट झाली, त्यांच्या बागेचे गेल्या वर्षी व्हिडिओ पाहिले आणि भेट झाली.
बरोबर बरोबर. ती मला म्हटले आपलं ती बाग बघायची बुवा.
हा
हा, ती म्हणले आपल्याला रिझल्ट आहे नाही ते आपल्या ती बाग बघायची, तुम्ही जिथं काम केलं तिथे बाग बघायची.
हा, स्वतः आलो ना मी.
तुम्ही बाग बघायची आले स्वतः आणि त्या तुम्ही बागेची कंडिशन पाहिली, तुम्हाला त्या बागेचं फळाची साईज कलर चांगला वाटला, बरोबर आहे का?
हा हो, हो, मला गेल्या वर्षी पटलं ना. मग चालू वर्षी हो प्रत्यक्षात एक बाग पाहिली, एक बाग पाहिली प्रत्यक्षात.
तुम्ही पहिले व्हिडिओ पाहायचे, पण तुम्ही नंतर लाईव्ह मध्ये पाहिलं, प्रत्यक्षात पाहिलं.
आणि मग म्हणलं बा चालू वर्षी तुम्हाला पहिल्यापासून तुमच्या ताब्यात मी बाग देणार. म्हणजे मनात एक डेअरिंग केली मी, एवढं खर्च करून किंवा एक वर्ष जर फेल गेलो 10-20 लाख रुपयाला मी फेल जात होतो.
देणार, बरोबर. डेअरिंग केली, बरोबर आहे,
म्हणून मी तुमच्या Rama Agrotech कंपनीचे औषधं वापरायला चालू केले. तर आता 1 तारखेला मी काय केलं, याला पाणी फोडलं तुमच्या नियोजनानुसार.
बरोबर आहे. पाणी फोडलं, बरोबर.
आपण 30 तारखेला 28 तारखेला मागच्या महिन्यात इथरेल घेतलं.
इतर घेतलं, बरोबर
इथरेल घेतलं म्हणजे पूर्ण बाग हिरवीगारच होती, ताणच नव्हता बसला, बिलकुल ताण नव्हता बसला.
बरोबर. ताण नव्हता बसला, बरोबर आहे,
पण तुम्ही काय म्हणले, आता पाऊस झाला तुम्ही इथरेल घेऊन टाका.
बरोबर
म्हणलं आले जमन का नाही, डेअरिंग करावं का नाही, करावं का नाही, दुजा मनस्थिती झाली.
आहे ना, आहे ना, बरोबर.
तुम्ही जी औषधी दिली मी तुमच्याप्रमाणे ते इथरेलचा फवारा पानगळ करून घेतली.
ओके झालं सिस्टम. हो बरोबर.
मी पाणी फोडलं.
पाणी फोडलं, बरोबर.
हा, आज 15 दिवस झाले.
बरं,
15 दिवसात मला इथून मागं तर कधी वाटलंच नाही, पण हे 15 दिवसात इतकी चौकी निघाली तर म्हणजे का अशी अतिशयोक्तीपणा आहे म्हणजे, आहे का नाही, वाटतच नाही बा मला हे 15 दिवसात एवढी कशी काय कळी निघाली.
हां हां, आहे का नाही, बरोबर. मग तुम्हाला आता काय वाटतंय, 15 तुम्हाला कळी निघाली असं म्हणजे चौकी तर निघालीच, मग तुम्हाला अजून बदल काय वाटला याच्यामध्ये?
हां, आता बदल मला कॅनोपीत बी बदल वाटला पूर्ण.
बरोबर.
हो, कॅनोपीत बदल वाटला आणि चौकी हे एकदम अशी कांडोकांड चौकी.
आणि चौकी, आणि तुम्हाला म्हणजे फरक काय वाटला का मागच्या वर्षीपेक्षा आणि या वर्षीमध्ये, म्हणजे तुम्हाला फरक काय जाणवला दोन्हीमध्ये?
हा
तरी
फरक मला याच्यात असा जाणवला, 15 दिवसात एवढी चौकी निघाली ना.
चौकी निघाली आणि कळी पण निघाली.
हो, म्हणजे कळी बी निघाली, चौकी निघाली 15 दिवसात ना.
हो, आणि तुम्हाला कळी निघाली म्हणजे कशी निघाली कळी, मादी निघाली का नर निघाली?
याच्यात 99% मादी कळीची.
मादी कळीची का?
हो, हा समजी मादी कळी जर पाहिलं तुम्ही ना, ही इथं पहा.
हा बा कशी सगळी मादी कळी इथं पण बघा
आता हे जे आहे ना, हे गुंच पूर्ण मादी कळी मोजा 1 2 3 4 5, या 5 एवढ्या कांडीला 5 मादीच कळी.
मादीच ही सगळी. हो, ही पण इथं मादीची इथं आतमध्ये.
हा, पूर्ण मादी कळी त्या बना.
आणि अजून बारीक बारीक कोणता भरपूर आहे, भरपूर ठिकाणी, आणि जे निघते सगळे मादीच निघू राहिले ते.
हो, हा, मादी कळी भरपूर निघू राहिलेली याच्यात.
शेतकरी मित्रांनो, आपण या बागेकरता फक्त 15 दिवसामध्ये या एक आणि 15 दिवसामध्ये फक्त आपण तर याच्यामध्ये फक्त एक डोस आणि फक्त एक फवारणीमध्ये तर पूर्ण झाडाची चौकी कळी या ठिकाणी दिसत आहे. तर आपण आता पुढील काही 15 दिवसानंतर किंवा महिन्यानंतर आपण त्या बागेची परिस्थिती परत पाहणार आहोत, आपण त्या बागेमध्ये किती बदल वाटतोय आपण. तर आपण सरांनी दिलेली माहिती आपल्याला कंपनीला माहिती दिलेली आहे, तर त्याप्रमाणे आपण पुढच्या भागामध्ये आपण सरांची अजून बागेविषयी काही माहिती घेऊ आणि सरांनी दिलेली माहिती धन्यवाद सर.